नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हसनापूर या ठिकाणी श्री आनंद महाविद्यालय व श्री आनंद ग्रीन क्लब पाथर्डी यांच्या वतीनं पर्यावरणपूरक मातीचे गणपती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेसाठी या ठिकाणी आनंद महाविद्यालयातील प्राध्यापक सन्माननीय श्री सूर्यकांतजी काळोखे सर व त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक मातीचे गणपती बनवण्यासाठी शाडूच्या मातीपासून चिखल व त्या चिखलापासून छोटेसे गोळे बनवत आहेत. विद्यार्थ्यांना या मातीच्या गोळ्यापासून गणपती मूर्ती बनवायची आहे.
आपल्याला गणपती का बनवायचा? सरांनी आम्हाला का बोलवलंय माहिती आहे का तुम्हाला? कारण ही जी माती आहे ना, ही माती पर्यावरणाला काहीच त्रास देणारी नाहीये. म्हणजे आपण जी गणपतीची मूर्ती आणतो ना, ती कशाची असते? बाजारातून आणतो ती माहिती आहे का तुम्हाला? शाडूची नसते, प्लास्टर ऑफ पॅरिस पॅरिसची असते ती, पी ओ पी म्हणतात, प्लास्टर ऑफ पॅरिस. गोळा तयार पटापटा करायचा आहे, खूप वेळ नाही जाऊ द्यायचा. हा, बाजूला ठेवा, एका साईडला ठेवायचा. कुणाचे तीन झाले?
आता सात करायचे ना.
हे का दादा, हर्षल दादा दाखवतो त्याच्या हातात कसे पाच गोळे आहेत. साईज लक्षात घ्या, एक नंबरचा मोठा, त्याच्या निम्मे दोन, त्या दोनशे जवळ जवळ आणायचे. म्हणजे गणपती बाप्पा कसा बसलेला असतो, दोन्ही त्याचे पाय जवळ जवळ असतात ना. ते तिकडच्या ग्रुपला तो दादा दाखवतो, इकडच्या ग्रुपला मी दाखवतो. हा, जवळ जवळ ठेवा, असे जुळून ठेवा. चला, हा बरोबर, हा बरोबर. तसं नाही रे, तू असं कसं केलं? असं कर ना, तुझे पाय तसे तू लंबुळके केलेस ना म्हणून तू तू तसा नाही देऊ, तो बारीक कर. हा मग तेच दाखवतो इकडे जरा. हा, पहिले लांब झाला पाय तू, पाय लांब झाला.
पायाचे टोकं जुळवायचे दोन्ही. हा.
हा बरोबर, हो. दाबायचंय, वरची जी पोटावरची माती आहे ना ती दाबायची आहे.
काय म्हणले? हा एक जीव केला तरी चालेल, फक्त वरच करा, वरच टॉप वरच, बरोबर आहे ना? त्याचा उजवा हात आपला उजवा हात, त्याचा डावा हात आपला डावा हात. आता गणपती बाप्पाचा उजवा हात आशीर्वादाचा असतो, खायला डाव्या बाजूकडे ठेवायचा आहे, सोंडेचा भाग. आणि मग आता गणपती बाप्पा दिसायला लागला तुमचा छान छान, बघा आता. आणि मग काय करायचं, डोक्याचा भाग पाठीमागून एक जीव करून घ्यायचा, प्लेन, एक जीव म्हणजे प्लेन. हा हा बरोबर.